नमस्कार मंडळी, आज एका खूप महत्त्वाच्या विषयावर बोलूया. विचार करा, आपले रामभाऊ आठवतात ना, शेजारीच राहतात. त्यांची चांगली बागायती जमीन होती हो, पण सरकारी योजनेत गेली. आता रामभाऊंना काही कळेना, कागदपत्रांचा नुसता डोंगर, कुठे जायचं, काय करायचं? बिचारे खूप फिरले, म्हणजे त्रासले अक्षरशः. पण मग त्यांनी आपलं MahsulShahi channel पाहिलं, त्यावरची माहिती बघितली, आमच्या तज्ज्ञांशी पण बोलले, योग्य मार्गदर्शन मिळालं आणि काय सांगू, त्यांना प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र मिळालं, त्यांचे हक्क एकदम सुरक्षित झाले. सांगायचं तात्पर्य काय, तर योग्य माहिती वेळेवर मिळणं किती महत्त्वाचं आहे, नाही का? महसूल आणि कायद्यांबाबत अशीच अगदी खात्रीशीर आणि उपयुक्त माहिती हवी असेल ना, मग MahsulShahi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, विसरू नका. आज आपल्यासोबत आहेत कायदेशीर तज्ज्ञ, म्हणजे यांनी गेली अनेक वर्षे या क्षेत्रात काम केलंय आणि असंख्य लोकांना मार्गदर्शन पण केलंय. त्यांच्या कामाची दखल घेत शासनाने त्यांना जिल्हास्तरीय आणि राज्यस्तरीय पुरस्कारांनी पण सन्मानित केलंय. स्वागत आहे तुमचं आमच्या या चर्चेत.
नमस्कार.
तर मग थेट विषयालाच हात घालूया. हे प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र म्हणजे नेमकं काय असतं आणि हे प्रमाण म्हणजे कोणाला मिळू शकतं?
हो, सोप्या शब्दात सांगायचं म्हणजे बघा, ज्या व्यक्तींची जमीन किंवा घर किंवा कोणतीही मालमत्ता सरकारी प्रकल्पासाठी घेतली जाते, उदाहरणार्थ समजा धरण बांधायचे, रस्ता करायचा आहे किंवा वीज प्रकल्प उभा करायचा आहे, अशा लोकांसाठी सरकार हे प्रमाणपत्र देतं. त्यांना प्रकल्पग्रस्त म्हणतात.
अच्छा.
आणि हे प्रमाणपत्र खूप महत्त्वाचं आहे, कारण याच्या आधारावरच त्यांना पुढे पुनर्वसन योजनेत लाभ मिळतो, नोकरीत आरक्षण किंवा इतर सरकारी सवलती पण मिळू शकतात.
अच्छा, म्हणजे ज्याची मालमत्ता गेली त्याला हा हक्क मिळतो, हे तर स्पष्ट झालं. पण समजा जी मूळ व्यक्ती आहे ती हयात नसेल तर? असं अनेकदा होतं गावाकडे.
अगदी बरोबर मुद्दा विचारलात. मूळ प्रकल्पग्रस्त व्यक्ती हयात नसेल तर त्यांचे जे कायदेशीर वारस आहेत, म्हणजे त्यांची मुलं किंवा पतीपत्नी, ते अर्ज करू शकतात. पण इथे एक गोष्ट महत्त्वाची आहे, म्हणजे सगळ्या कायदेशीर वारसांची परवानगी लागते, ज्याला आपण सहमतीपत्र म्हणतो ते.
हो हो, सहमतीपत्र.
हो, हे का लागतं तर भविष्यात मालमत्तेवरून किंवा मिळणाऱ्या लाभांवरून काही वाद नको व्हायला, म्हणून कायद्याने हे बंधनकारक आहे. कायद्याचं पाणी कसं अगदी स्वच्छ ठेवावं लागतं बघायत.
म्हणजे घरातल्या सगळ्यांची परवानगी पाहिजे? कुटुंबात एकमत नसेल तर मग प्रक्रिया लांबते, हे महत्वाचं आहे खरं. मग हा अर्ज नेमका करायचा कुठे असतो? म्हणजे तहसील ऑफिसला जायचं की अजून कुठे?
नाही नाही, त्यासाठी सरकारने आता सोय केली आहे. प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी सेतू सुविधा केंद्र किंवा अशाच नावाने सरकारी सेवा देणारी केंद्रे सुरू आहेत.
हो, आहेत की.
तिथे जाऊन ठरलेल्या नमुन्यात अर्ज सादर करायचा असतो.
पण माझी एक सूचना आहे, तिथे जाण्याआधी सगळी आवश्यक कागदपत्र नीट तपासून घ्या. त्यांच्या साक्षांकित प्रती म्हणजे सर्टिफाईड कॉपीज त्या सोबत ठेवा. म्हणजे काय होतं, हेलपाटे वाचतात आणि काम लवकर होतं. उगाच धावपळ नको.
बरोबर, नाहीतर उगाच हेलपाटे मारावे लागतात. आता येतो सगळ्यात महत्वाचा भाग, कागदपत्र. याची यादी बरीच मोठी असते असं ऐकून आहे मी. आमच्या श्रोत्यांसाठी, विशेषतः शेतकरी बांधवांसाठी हे जरा सोपं करून सांगू शकाल का? कोणती मुख्य कागदपत्र लागतात?
हो, नक्कीच. कागदपत्रांची यादी थोडी मोठी वाटते खरी, पण आपण ती गट करून समजावून घेऊ म्हणजे सोपं जाईल. पहिलं म्हणजे अर्जदाराचं स्वतःचं एक शपथपत्र लागतं. त्यावर फोटो हवा बरं का, आणि ते नोटरी किंवा तहसीलदारांसमोर केलेलं असावं.
शपथपत्र.
दुसरं, तुमची मालमत्ता त्या प्रकल्पात गेली आहे याचे पुरावे लागतात. यात काय येतं, तर सरकारकडून आलेली नोटीस म्हणजे भूसंपादनाची नोटीस, किंवा जमिनीचा मोबदला मिळाला असेल तर त्याची पावती, किंवा तलाठ्याचा दाखला पण चालतो की जमीन संपादित झाली आहे म्हणून.
अच्छा.
तिसरं, जमिनीच्या मालकीचे पुरावे. यात सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे सातबारा उतारा. जमीन संपादित होण्यापूर्वीचा आणि नंतरचा दोन्ही लागतात.
सातबारा तर महत्वाचाच.
हो, आणि घर गेलं असेल तर गाव नमुना 8अ चा उतारा लागतो. मालमत्तेची नोंद असते त्यात.
ठीक आहे.
चौथा म्हणजे तुमची ओळख पटवण्यासाठी काहीतरी. आधार कार्ड, मतदान कार्ड किंवा रेशन कार्ड यापैकी काहीही चालेल. आणि पाचवं, हे लक्षात ठेवा, जर वारस म्हणून अर्ज करत असाल तर मूळ मालकाचं मृत्यू प्रमाणपत्र, सगळ्या वारसांचं सहमतीपत्र, हे परत सांगतो फार महत्त्वाचं आहे.
हो, ते सहमतीपत्र.
हो, आणि कुटुंबाची माहिती देणारं वंशावळ प्रमाणपत्र किंवा तसं शपथपत्र लागतं. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, सगळी कागदपत्र सरकारी नमुन्यात आणि शक्यतो प्रमाणित असावी लागतात, म्हणजे झेरॉक्सवर सही शिक्का असलेला.
उत्तम. हे असं गट करून सांगितल्यामुळे एकदम स्पष्ट झालं. आता काही छोटे पण महत्वाचे प्रश्न मनात येतात. समजा एखाद्या शेतकऱ्याची अगदी थोडी जमीन गेली असेल, म्हणजे समजा जेमतेम गुंठाभरच गेली प्रकल्पात, तरी तो अर्ज करू शकतो का?
हो हो, नक्कीच. जमिनीचा किंवा मालमत्तेचा कितीही लहान भाग जरी प्रकल्पात गेला असला तरी अर्ज करता येतो. कायद्यात अशी कोणतीही किमान मर्यादा नाहीये. हे लक्षात ठेवलं तर पुढे मोठा फायदा होऊ शकतो बरं का, कारण अनेक सरकारी लाभ याच प्रमाणपत्रावर अवलंबून असतात.
अच्छा, म्हणजे अगदी थोडी जमीन गेली तरी अर्ज करायला विसरायचं नाही. आणि दुसरा प्रश्न, वारसांमध्येच जर वाद असेल तर? म्हणजे कोण वारस यावर एकमत नसेल किंवा कोणीतरी सहमतीपत्र द्यायला तयार नसेल, मग काय करायचं?
हा व्यवहारात खूपदा येतो हा प्रश्न, खरंय. अशावेळी आधी तो वाद आपापसात सामोपचाराने किंवा मग कायदेशीर मार्गाने सोडवावा लागतो. कारण अर्ज करताना आम्ही आधी म्हटल्याप्रमाणे सर्व कायदेशीर वारसांचा सहमतीपत्र हे आवश्यक आहेच. त्याशिवाय अर्ज पुढे सरकत नाही, अडकून पडतो.
बरोबर.
तुम्ही याबद्दल कधी विचार केला आहे का किंवा असा अनुभव कधी आला आहे का कोणाला? कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आम्हाला.
नक्कीच. आता या चर्चेतून काही व्यावहारिक टिप्स मिळाल्या तर लोकांना खूप उपयोग होईल असं वाटतं.
हो, नक्कीच. 2-3 गोष्टी सांगतो ज्या खूप उपयोगी पडू शकतात. पहिली गोष्ट म्हणजे जसं तुम्हाला कळलं की तुमची जमीन किंवा घर प्रकल्पात जाणार आहे, समजा नोटीस आली किंवा कळलं, त्याच क्षणी कागदपत्रांची जमवाजमव सुरू करा. सरकारी नोटीस, सातबारा, जुने फेरफार उतारे हे सगळं जपून ठेवा. अजिबात उशीर करू नका, कारण प्रक्रिया सुरू झाली की मग एकदम धावपळ होते.
अगदी खरंय. वेळेवर तयारी महत्वाची.
दुसरी टिप म्हणजे अर्ज एकदा सेतू केंद्रात किंवा संबंधित कार्यालयात जमा केला की आपलं काम झालं असं समजू नका. त्याचा पाठपुरावा करत राहा. ठराविक दिवसांनी जाऊन चौकशी करा, अर्जाचं काय झालं विचारा, काही अडचण असेल, कागदपत्र कमी असतील तर ती लगेच पूर्ण करा. रामभाऊंचं उदाहरण घेतलं ना आपण, त्यांच्यासारखं सतत पाठपुरावा करणं गरजेचं ठरतं. विचारायला अजिबात लाजू नका, तो आपला हक्क आहे.
खरंच या टिप्स खूप महत्वाच्या आहेत. अनेक जण अर्ज करून गप्प बसतात. पाठपुरावा गरजेचा आहे. तर मंडळी, आजच्या या चर्चेतून आपण पाहिलं की प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र म्हणजे काय, ते कोणाला मिळतं, अर्ज कुठे आणि कसा करायचा आणि कोणती महत्वाची कागदपत्र लागतात. आपण हेही पाहिलं की वारसांची संमती किती महत्वाची आहे आणि अर्ज केल्यावर पाठपुरावा करणं का गरजेचं आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा, योग्य माहिती आणि तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाने तुम्ही कोणत्याही कायदेशीर प्रक्रियेला यशस्वीपणे सामोरे जाऊ शकता. घाबरून जाण्याचं किंवा गोंधळून जाण्याचं अजिबात कारण नाही. तुम्हाला महसूल आणि कायद्यांबाबत असंच सोप्या भाषेत व्यवस्थित मार्गदर्शन हवंय? मग MahsulShahi YouTube channel खास तुमच्यासाठीच आहे. अशीच उपयुक्त माहिती नियमित मिळवण्यासाठी आत्ता सबस्क्राईब करायला विसरू नका. लगेच खालील बटन दाबा. आपल्याला पुढील माहिती कोणत्या विषयावर ऐकायला आवडेल, तुमचे प्रश्न किंवा विषय कमेंटमध्ये नक्की लिहा. आम्ही त्यावर नक्की मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करू. आणि हो, आमचे टेलिग्राम आणि व्हॉट्सॲप ग्रुप नक्की जॉईन करा. तिथे तुम्हाला थेट चर्चा करता येते आणि नवीन माहितीचे अपडेट्स पण मिळतात. लिंक्स खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा आणि तुमच्या ओळखीच्या गरजू लोकांपर्यंत नक्की शेअर करा. आजच्या चर्चेतून एक विचार मनात येतोय. हे प्रमाणपत्र मिळणं ही तर हक्काची पहिली पायरी झाली नाही का? पण खरं पुनर्वसन साधण्यासाठी, प्रकल्पग्रस्तांना पुन्हा व्यवस्थित उभं करण्यासाठी अजून काय काय गोष्टी गरजेच्या आहेत याचाही विचार आपण सगळ्यांनी करायला हवा. चला तर मग आज इथेच थांबूया. लवकरच भेटू एका नवीन विषयासह पुढच्या भागात. धन्यवाद. जय महाराष्ट्र.